पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरीअध्याय १३ वा, ओवी ७०० पासून पुढे. जैसे सत्री अन्न झाले का सामान्या बीक आले, वानसियेचे उभविले कोण न रिगे, तैसे जयाचे अंतःकरण तयाच्या ठाई संपूर्ण अज्ञानाची जाण हृदी आहे आणि विषयांची गोडी, जो जितू मेला न संडी, स्वर्गी खावया जोडी येथोनीची. जो अखंड भोगाजचे जया व्यसन काम्यक्रियेचे मुख देखोनी विरक्ताचे सचेल करी, विष शृणोनी जाय परिण शिने सावधू नोहे, कोईला हाती खाये कोडी जैसा. खरी टेकोनी देवडे लातोनी फोडी ना काढे, तरी जेवी न काढे मागवता खरू, तैसा जो विषयां लागी उडी घाली जळते अंगी, व्यसनाची अंगी लेणी मिरवी फुटोनी पडे तव, मुग वाढवी हाव परिण म्हणे ते माव रोहिणीची. तैसा जन्मोनी मृत्यूवरी विषयी त्रासिता भोवती परी, तरी त्रासू नेगे धरी अधिक प्रेम. पहिलिये बाळदशे आईबा हेची पिसे, ते सरे मग स्त्रीमासे भुलोनी टाके, मग स्त्री भोगिता थावो वृद्धाप्य लागे येवो, तेव्हा तोची प्रेमभावो बाळकासी आणि आंधळे व्याळे जैसे तैसा बाळे परिवसे, परिजीवे मरे तो न त्रासे विषयासी जो. जाण तयाच्या ठाई अज्ञानासी पारू नाही. आता अनिक काही चिन्हे सांगो, तरी देह हाची आत्मा ऐसी आजो मनोधर्मा वळघोनी या कर्मा आरंभू करी. आणि उणे कापुरे जे जे काही आचरे, तयाचे निआविष्कारे कुंथो लागे. डोईये ठेविले निभोजे देवल विसे जे विफुंजे, तैसा विद्या वयसा माझे उताना झाले. म्हणे मीची एको आथी माझ्याची घरी संपत्ती, माझी आचरिती रीती कोणा आहे, नाही माझे निपाडे वाडू, मी सर्वज्ञ एकची रुडू, ऐसा गर्भदृष्टी गंडू घेऊन ठाके. व्याधी लागली या माणुसा न येची भोगदाऊ जैसा, निकेन साहे तो तैसा पुढिलाचे. पै गुण ते तुला खाय स्नेह की जाळी तू जाय, जेत ठेवी जे तेत होय मसी ऐसे. जीवने शिंपिला तिला पिढी विजला प्राणसांडी, लागला तरी काडी उरोन दी. अळूमाळू प्रकाशू करी ते तुलेनीचे उबारा धरी, तैसी दीपाची आपरी सुविद्युजो. औषधाचे नि नावे अमृते जैसा नवजरो आंबुते, का विषयाची होऊनी परते सर्पा दूध. तैसा सद्गुणी मत्सरू व्युत्पत्ती अहंकारू, तपोज्ञाने अपारू ताठा चढे. अत्यंजो राणीवे वैसविला आरे धारणू गिळला, तैसा गर्वे फुगला देखसी जो. जो लाटणे ऐसा न लवे पाथरू तेवी न द्रवे, गुणियासी नागवे फोडसे जैसे. किंबहुना तयापासी अज्ञान आहे वाडीसी, हे निकरेगा तुझसी बोलत असो. आणि काही धनंजया जो गृहदेह सामग्रिया, न देखे कालचिया जन्मातेगा. कृतज्ञ उपकारू केला का चोरा व्यवहारू दिदला, निसगुस्तविला विसरे जैसा. ओढाळता लाविले ते तैसेची कानपुस बोले, की पुढती ओढाळू आळे सुने जैसे. बेडूक सापाची या तोंडी जातसे सुबळबुळी, तो मक्षिकांची या कोडी स्मरेना काही. तैसी नवही द्वारे स्त्रवती अंगी देहाची लुती जिती, जेने झाली ते चित्ती सलेना जया. मातेच्या उदरकुहरी पचुनी विष्ठेच्या दाथरी, जठरी नवमासभरी उकडला जै. ते गर्भीची जे व्यथा का जे झाले उपजता, ते काहीच सर्वता नाठवी जो. मळमूत्रपंकी जे लोळते बाळंकी, देखोनी जो न थुंकी त्रासूने घे.
काळची ना जन्म गेले, पाहेच पुढती आले, ऐसे हे काही वाटले नाही जया. आणि पै तयाची परी जीविताची फरारी, देखोनी जो न करी मृत्युचिंता. जिनेनियाची विश्वासे, मृत्यू एक येत असे, हे जयाची निमानसे मानिजेना. अल्पोदकींचा मासा, हे नाटे ऐसी आशा, न वचेचे का जैसा अगाध डोहा. का गोरीची आभुली, मृगव्याधा दृष्टी न घाली, गळून पाहता गिळली उंडी मीने. दीपाची या झगमगा, जाळील हे पतंगा, नेनवीची पैगा जयापरी. गवारू निद्रा सुखे, घर जळत असे ते न देखे, नेणता जेवी विखे रांधिले अन्न. तैसा जीविताची निमिषे, हा मृत्यूची आला असे, हे नेनेची राजसे सुखे जोगा. शरीरींची वाडी अहोरात्राची जोडी, विषय सुख प्रौढी साचची माणी. परी बापुडा ऐसे नेणे, जे वेशेचे सर्वस्व देणे, तेची ते नागवणे रूप येथ. सब चोराचे सांजणे, तेची ते प्राण घेणे, लेपास नमन करणे तोची नाशू. पांडुरंगे अंग सुटले, ते तयाची नावे खुंटले, तैसे नेने भुलले आहार निद्रा. सन्मुख शुळा धावतया पाये चपळा, प्रतिपदी जवळा मृत्यू जेवी. तेवी देहा जवजव वाढू, जवजव दिवसांचा पवाडू, जवजव सुरवाडू भोगाचा यया. तव तव अधिकाधिके मरण आयुष्या ते जिंके, मीठ जेवी उदके घासी जात असे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सदम्.